मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग अठ्ठ्याऐंशी. मागील भागात आकाशातला चंद्र आणि तिच्या मिठीत तिला एकरूप करून घेणारा हा चंद्र दोन्हीही एकरूप होऊन सुखावले होते. वेळ सकाळी नऊ वाजता. सकाळचे नऊ वाजून गेले तरी घरचा दरवाजा बंद पाहून हिरा त्याच्या मालकाला वरडून आवाज देत दाराशी घुटमळत होती. हिरा झाली तशी कल्याणी आणि कृष्णा पण आवाज देऊन जाग करत होत्या सगळ्यांना. आज कल्याणीला मालू आणि हिराला गुणाजी कुठे दिसत नव्हते तशी दोघांची भुकेने आरडाओरड चालू होती. दोघंही आवाज देऊन थकले, पण आज काय मालक आणि मालकीन काही उठायचं नाव घेत नव्हते. I love you असे नका ना बघू, मला लाज वाटते. अहो बोला ना. कालच्या गोड गोड स्वप्नात हरवलेल्या केशर मॅडम अजून पण रात्रीच्या नशेतच होत्या आणि त्यातच बडबडत होत्या. सूर्यनारायण केव्हाच उठवायला आले होते, पण आज भलती सुस्ती चढली होती. घरातील कोकिळा पण वरडून वरडून शेवटी गप्प झाली होती, पण डोळे होते की आज उघडायचं नावच घेत नव्हते. रात्रीचा चंद्र त्याची नशा अशी काही सोडून गेला होता की दोघेही अजून गाढ झोपेतच होते. पुन्हा एकदा हिराची साद ऐकू आली. हिरा नको ना वरडू, मी झोपले ना. आह, इतका अंधार का आहे, दिसत नाही मला काहीच. झोपेत पुन्हा बडबडत तिने हळूहळू डोळे उघडले तसा डोळ्यांसमोर दाटलेला काळोख पाहून बडबडत, बेड पण असा वेगळा का वाटतोय मला, कुठे आहे मी? भल्या पहाटेच तो तिला उचलून आत त्याच्या बेडरूम मध्ये झोपायला घेऊन आला होता. गारवाच इतका होता की एक रजई आणि दोघांची मिठी पण कमी पडत होती ऊब टिकवण्यासाठी. पहाटे पहाटे तिला आत आणलं आणि तो पण तिच्या बाजूला झोपला. तशी नेहमीसारखी थंडीने कुडकुडत त्याची ऊब शोधत डोक्यावरून रजई घेऊन मस्त त्याच्या पाठीवर येऊन झोपली होती ती. रूमाच्या बंद खिडक्या आणि पडदे, त्या डोक्यावरून घेतलेली रजई सकाळच्या नऊच्या सहरीला पण काळोख मीठ करून बसले होते. त्यामुळे आपण नक्की कुठे आहोत हे आठवायला पण तिला एक मिनिट गेला असावा. केशर, स्टॉप it, बडबड नको करू. तिच्या मगासपासूनच्या बडबडीने त्याची झोप चाळवली तसा बाजूला हात करून तिला शोधत गप्प करत. केशर कुठे गेली? ती बाजूला हाताला लागली नाही तसं तो डोळे उघडून पाहत. ही ना काय करेल काही सांगता येत नाही. इथे कधी आली ही? डोळे उघडले तसं त्याच्या गळ्यात तिचा हात आणि पाठीवर काही जाणवलं तसं मनात बडबडत तो. त्यांनी हाताला धरून तिला हळूच खाली ओढला आणि शेजारी झोपवलं. तशी पुन्हा त्याच्या कुशीत शिरली. झोपेत असणारा तो पण तिला जवळ घेऊन डोळे मिटायला लागला तसा हिराचा आवाज कानी पडला. ओ शिट हिरा. बाजूचा मोबाईल घेऊन टाइम पाहिला तसं डोक्याला हात लावत घाईत उठला. तिच्या अंगावर रजई ओढली आणि गालावर ओठ टेकून टी शर्ट चढवून बाहेर निघाला.
हो आलो आलो हिरा, भूक लागली आहे ना तुला? सॉरी, आज उशीर झाला उठायला, चल. समर दारात दिसला तशी त्याला पाहून लगेच पायात गोंडा घोळायला लागली. समरने भराभर हिरा आणि कल्याणी कृष्णाची खायची सोय केली तसे ते मुख्य जीव शांत झाले. समर बाहेर आलेला दिसला तसं दीपक वॉचमन त्याची परमिशन घेऊन घरची साफसफाई करायला आत शिरला. सगळी सोय करून झाली तशी भुकेने पोटात पडलेली खळगी आठवली. कालपासून हे प्रेमी जीव पण उपाशीच होते. रात्री प्रेमाने पोट तर भरलं, पण आत्ता पोटाला प्रेम नाही तर अन्नाची गरज होती. दोघांची पोटाची सोय करायला फ्रेश होऊन तो किचनमध्ये आला. एकीकडे कॉफी आणि दुसरीकडे सँडविच बनवायला घेतला. तासभरात सगळं काही उरकलं तसं आपल्या राणीला उठवायला निघाला. Good morning my love, wake up. हातात नाश्ता आणि उफाळता कॉफी घेऊन तो वर आला तसा खिडकी आणि पडदे खोलून तिला आवाज देत तिच्या बाजूला येत. हम्म, थांबा ना पाच मिनिट. उजेड डोळ्यावर आला तशी चुळबुळत ती. हं, झोप. त्यांनीही समजून घेत तिला जास्त त्रास द्यायचा नाही असं ठरवलं खरं, पण मन काही मानत नव्हतं तिला पाहून. तिच्या केसात हात फिरवून काही क्षण तसाच तिला निरखत तिच्या बाजूला बसून तिला डोळे भरून पाहत होता. आज चेहऱ्यावर नेहमीपेक्षा जरा जास्तच निखार आणि प्रेमाचं तेज आलेलं दिसत होतं. शांत निरागस गुलाबी चेहरा, बंद डोळे, लालसर ओठ, लयबद्ध होणारी श्वासाची गती सगळं जणू तिच्याकडे आकर्षित करत होते त्याला. न राहून शेवटी त्या गुलाबी गालावर ओठ फिरवत तो एका पाठोपाठ एक किस करत तसा तिच्या जवळ पडून होता. हम्म, नका ना. त्याच्या किस करण्याने थोडीशी जागी होऊन त्याला मिठी मारत ती, चल उठ ना, मला भूक लागली आहे, तुला नाही लागली? दोघांसाठी नाश्ता घेऊन आलोय मी, खाऊन घे, मग पुन्हा झोप हवं तर. तिच्या पाठीवर हात फिरवत तिला जाग करत तो. काय तुम्ही केला नाश्ता? किती वाजले? त्यांनी सांगितलं तशी तिची ट्यूब पेटली. बापरे, साडे दहा वाजले? मी इतका वेळ झोपले? तुम्ही उठवलं का नाही मला? तुम्हाला भूक लागली आणि मी अशी, कल्याणी आणि कृष्णा पण भूक लागली असेल, आणि हिरा, शी, माईंना कळलं तर काय म्हणतील त्या? जशी भानावर आली तशी एकटीच बडबडत होती आणि तो नेहमीसारखा डोक्याखाली हात ठेवून गप्प तिला पाहत होता फक्त. सकाळी आला होता माईचा फोन, विचारत होती केशर कुठे आहे, उठली की नाही, कल्याणीला खायला दिला की नाही. समर अजून तिच्या काळजीत भर घालत, काय येऊन गेला फोन? मग मग तुम्ही काय सांगितलं? घाबरून त्याच्यापासून थोडी बाजूला होऊन ती विचारत. मी सांगितलं खरं खरं, केशर अजून झोपले आहे, कल्याणी आणि हिरा वरडत होत्या भुकेने, म्हणून मी उठून खायला दिलं त्यांना. मी कशाला खोटं सांगू? समर पुन्हा तिला पाहून, असं सांगितलं तुम्ही? माई चिडल्या असतील, त्यांनी किती विश्वासाने कल्याणीची जबाबदारी दिली होती आणि मी लगेच डोळे भरून त्याला पाहत ती.
Hey, hold on, hold on. लगेच रडायला कसं येतं ग तुला प्रत्येक गोष्टीत? मस्करी करत होतो मी. नाही आला काही माईचा फोन. तू पण ना मस्करी पण करू देत नाही. मला वाटलं मस्करी केल्यावर थोडी चिडशील. सकाळ सकाळी मनवण्याचा गोड बहाणा मिळाला असता ना मला. ती डोळे भरून रडायच्या बेतात दिसली तसा तो उठून तिच्या जवळ येत. आ ऐक ग, दात आहेत की काय? अगं किती जोरात चावतेस. हिराची मैत्रीण शोभतेस बरोबर. त्यांनी मस्करी केली तशी चिडून त्याच्या मानेवर जोरात चावत ती. अशी मस्करी कोण करतं मग सकाळ सकाळी? उठल्यावर काही गोड गोड बोलायचं असतं, तशी मस्करी नसते करायची. चावून झालं तशी हाताने चोळत त्यावर ओठ टेकवत ती. हो असं का? पण आम्हाला वाटलं खूप झालं आता गोड गोड बोलून, आता बोलण्यात वेळ नको वाया घालायला. तुम्हाला तर माहीतच आहे आम्हाला कृती करायला किती आवडतं. डोळा मारून तिला उचलून त्याने स्वतःवर ओढून घेतलं आणि जवळ घेऊन कृतीला सुरुवात करणार इतक्यात फोन वाजला. अहो फोन वाजतोय, सोडा ना. आता कोण? नक्की तो सत्याच असणार बघ तू. त्याला एक काय आनंद मिळतो मला त्रास देऊन काय माहीत. तिला मनात नसताना पण दूर करून बडबडत. वाव, खरंच सत्याचा आहे. व्हिडिओ ग्रुप कॉल आहे. आज सुट्टी आहे ना त्याला, म्हणून केला असेल. थांब उचलते मी. आनंदाने फोन पाहून ती. नको, एक मिनिट. ती फोन उचलणार तसा तो वरडून तिच्या हातातून फोन खेचत. अहो बोलू द्या ना, काय झालं असं वरडायला? द्या ना फोन. अशी फोनवर बोलणार आहेस तू? तिच्यावर वरून खालपर्यंत बोट फिरवत प्रश्न विचारत तो. नाही, मी मी आलेच. त्यांनी बोट फिरवले तशी तिने पण स्वतःकडे नजर फिरवली. अंगावर फक्त त्याचा स्वेटर अडकवला होता सकाळपासून, तो पण शॉर्ट गुडघ्याच्या वर आणि इतका सैल की खांद्यावरून उगाळून पूर्ण खांदा दिसत होता. तशी घाईत आत पळत ती. फोन उचलला तसे सगळे एकसाथ वरडत सत्या, मनाली, राज, सिमरन, अनय, साजिरी, रुही सगळेच होते कॉलवर. गुड मॉर्निंग समरदा, वहिनी कुठे गेली? तिला पण बोलव ना. सत्या आल्या आल्या केशरबद्दल विचारत. हो येते ती. केशर, समर आवाज देत. हो आले आले, पाच मिनिट. फ्रेश होऊन अंगावर ड्रेस चढवला आणि घाईत ओढणी ओढत त्याच्या बाजूला येऊन बसली ती. सगळ्यांचं हाय हॅलो आणि तिला पण विश करून झालं तशा सगळ्यांच्या गप्पा सुरू झाल्या. वाव साजरी, तुम्हारे पीछे बीच कितना सुंदर है, तुम लोग बीच पर हो? साजरीने बोलता बोलता मागून अंगणातून दिसणारा समुद्र किनारा दाखवला तशी सिमरन एक्सायटेड होऊन विचारत. हा बीच पर है. साजूदी स्वीटी कुठे आहे? बोलवा ना तिला. साजरी बोलतच होती की सत्या मध्ये बोलत. हो साजू कुठे आहे ती? केशर पण लगेच विचारत. आलीये तेव्हापासून घरात यायचं नावच घेत नाहीये.
सकाळ संध्याकाळ बीचवरच असते. सगळे कपडे खराब करून येते रोज. साजरीने कॅमेरा फिरवला तशी रुही आणि अप्पा बीचवर रेतीत घर बनवताना लांबून दिसत होते. अय्या, किती सुंदर आहे तिथलं बीच. केशर समोरच दिसणारा अथांग समुद्र पाहून. हो, खूप सुंदर आहे. तुला म्हटलं होतं ना मी चल म्हणून, तुलाच यायचं नव्हतं. सगळं मिस केलं तू. साजरी केशरला चिडवत. हो ना, मला पाहायचं होतं बीच. तोंड पाडून ती. डोंट वरी केशर, आपण सगळे जाऊया एकदा मुंबईला बीचवर. तुला पाहायचंय ना, म्हणाली तिचा उतरलेला चेहरा पाहून. अरे एकदा कशाला जायचं, या ना, संडे आहे, सुट्टी तर आहे सगळ्यांना. पार्टी करू आपण पबला. मी करतो ना सगळे अरेंजमेंट, तुम्ही या फक्त. सत्या आनंदाने सगळ्यांना विचारत. हो यार, नाईस आयडिया. असंही सगळे राजच्या घरी जाणार होतोच, तिकडे जाऊया ना. चार तास मुंबई, सकाळ सकाळी परत येऊ. अनय पण सत्याला शामिल होत. हो राज, चलो ना, चलते हैं, मजा आएगा. शादी से पहले लेके गए थे तुम, उसके बाद देखा ही नहीं बीच. सिमरन पण राजला मस्का मारत. सत्या, अरे एक मिनिट, आमचं काही नाही, तुझ्या लीडर भावाला तयार कर पहिले. त्याचं खूप असतं, इकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, आणि तिला यायचं, ती पण काहीच बोलत नाहीये, म्हणाली समोर शांत बसलेल्या समर आणि केशरकडे इशारा करून. वहिनी चल ना, तुला पाहायचं म्हटली होतीस ना तू. समरदा, सगळे मिळून पार्टी करू, तिची किती इच्छा आहे बीच पाहायची, ये ना. सत्या मोर्चा समरकडे वळवत त्याला येण्यासाठी म्हणवत. नको सत्या, पुन्हा केव्हा तरी जाऊ, आता नको, यांना काम आहे ना, नंतर जाऊया ना आपण, नाही तर तुम्ही सगळे जाऊन या. केशर इच्छा असताना पण नकार देत. दोन दिवस सुट्टी कशीबशी नंदनकडे ॲडजस्ट केली होती त्याची. समरचं काम तिला माहीत होतं, त्यात आता नको ते हट्ट करून उगीच त्याला त्रास द्यावासा नव्हतं वाटत तिला. झालं, हिनेच माघार घेतली, मग आता कसला तयार होतोय तो. अनय तोंड पाडून. सत्या, मला काम आहे यावेळी, नाही जमणार, नंतर बघू. समर नकार देत. अरे हो रे सत्या, अन्या यावेळी खरंच नको. त्यालाच काय, मला पण काम आहे यावेळी, नाही जमणार, नंतर केव्हा तरी जाऊ सगळे. त्यापेक्षा आज घरी या सगळे, मस्त आपल्या शेतात जेवायला प्लॅन कंटिन्यू करू, तेवढंच अण्णांना पण बरं वाटतं सगळे आले की. समर सारखाच राज पण नकार देत. ठीक आहे, नंतर जाऊया, साजरी पण नाही येते, ती आली की प्लॅन बनवू काही. केशर, तुझ्या मैत्रिणींना पण बोलव ना राजच्या घरी. आणि त्याच्या चांदणीसाठी केशरला मस्का मारत. महाबळेश्वर नंतर दोघांची भेट झालीच नव्हती, फक्त फोनवर काय ते बोलणं चालू होतं. आज चान्स पण आहे आणि संडेचं कारण पण, तसा तो. हो बोलवते, केशर समजावून घेत होकार देत.
थोडा वेळ अजून अशाच सगळ्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या तसे सगळे एक एक निरोप घेऊन निघाले. तुला जायचं होतं ना? पुन्हा नकार दिला माझ्यासाठी? फोन ठेवला तसं समर तिला पाहून. नाश्ता करूया, भूक लागलीये मला. तुम्ही का केला नाश्ता? भूक लागली होती तर उठवायचं ना मला? त्यांनी विचारलं तशी विषय बदलून शेजारी टेबलवर ठेवलेली प्लेट उचलून सँडविच तोंडात घालत ती. Thank you. ती नेहमीच काही न सांगता त्याला समजून घेते त्याबद्दल कौतुकच वाटायचं तिचं नेहमी. यावेळी पण तिची इच्छा असताना ती हट्ट करू शकली असती तरी त्याच्या कामाला समजून घेत तिने नकार दिला होता. तसा तो तिच्या गालावर ओठ टेकून तिला मिठी मारत. त्यात काय झाले, मी केला तर नाश्ता, मी उठलोच होतो तर केला. तुला पण भूक लागलीच होती ना? असंही तू काल किती मेहनत करून इतके छान छान सरप्राईज दिले आम्हाला. यापुढे या नाश्ता वगैरे खूपच इजी होतं, तेवढं तर करूच शकतो ना आम्ही आमच्या गुलछडीसाठी. तिचे गाल ओढत तो. तोंडात भरलेल्या घासाबरोबर होकार देऊन मान ढोलवत ती. खूप छान सरप्राईज होतं, आम्ही कधीच नाही विसरणार. Thank you once again. पण सगळं केलं कधी तू, आणि ते पण एकटीने? समर कॉफीचा घोट घेत. एकटीने कुठे, आमची गँग होती ना मदतीला. केशर हसून सांगत. ओ ग्रेट. दोघांनी कालच्या सरप्राईजवर गप्पा गोष्टी करत नाश्ता संपवला. दुपार झाली तसं समर रूममध्ये त्याचं काम करत बसला होता. तसं केशर किचनमध्ये जेवण करता करता आई बाबा नंतर माई आप्पा सगळ्यांना फोन लावून बोलत होती. माईच्या सांगण्यावरून शांताक्कांना पण फोन लावून त्यांची विचारपूस करून त्यांची त्यांच्याशी बोलली होती. हिरा, काय केलं हे? ओढणी फाडली ना माझी. केशरच्या मागे पुढे करणारी हिरा दुपारी भूक लागली तशी तिची ओढणी कधीची ओढत होती. ओढताना मध्ये शेवटी ती फाडलीच तशी तिला वरडत ती. आता तू कुठे येतेस? कपडे बदलायला चालले मी. तू खाऊन घे, मी आलेच. केशर वर निघाली तशी तिच्यामागे हिरा पण निघाली. नेहमी भरलेल्या घर पाहायची तिला पण सवय झाली होती. दोन तीन दिवस झाले तिला कुणी दिसत नव्हतं, त्यामुळे दिवसभर ती केशर आणि समरच्या मागे पुढे करत त्यांना अजिबात सोडत नव्हती. वर आली तशी क्लासेटमध्ये नेहमीसारखी तिची एकटीची बडबड चालू होती. समर झोपाळ्यावरचा लॅपटॉप आणि फोन घेऊन काम करत बसला होता. आयडिया वा केशर, काय डोकं चालतंय कालपासून तुझं. मस्त आयडिया सुचली आहे. आज पण एकदम शॉक करून टाकू आमदार साहेबांना. चल लाग तयारीला. बकेट लिस्टमधली अजून एक विश पूर्ण करूया आज. समोर कपाटात काही पाहिलं तसं डोक्यात नवीन काहीतरी शिजलं तशी एकटीच खुश होऊन बडबडत. अर्धा तासात पटापट स्वतःची तयारी केली आणि हळूच बाहेर आली. पाहिलं तर तो पाठमोरा बसला होता झोपाळ्यात त्याचं काम करत. त्याचं लक्ष नव्हतं तशी ती हळूच दबक्या पावलांनी खाली निघून गेली.
हिरा, झालं का तुझं? चल मला मदत कर. खाली आली तशी हिराला मदतीला घेऊन सगळी अरेंजमेंट केली तशी एकदम खुश होऊन आजूबाजूला पाहत, डन झालं हिरा, चल आता आमच्या धन्यांना बोलवायला जाऊ. धनी, अहो धनी. केशर मागे परसात उभी राहून वर बाल्कनीत बसलेल्या समरला आवाज देत. केशरचा आवाज आत्ता तर इथे होती नाही, आवाज कुठून येतोय? काम करता करता त्याला खालून आवाज आला तसा तो आजूबाजूला पाहत, ओ धनी, अव या की, ओ धनी, अव या की. तो विचार करतच होता तसा पुन्हा खालून आवाज आला, केशर तू? हे काय नवीन आता? उठून त्याने खाली वाकून पाहिलं तर समोर ती उभी होती. छान नटून नटून थटून मस्त हिरवी खणाची साडी, केसांचा अंबाडा, त्यात मोगऱ्याचा गजरा, नाकात छोटीशी नथ, डोळ्यात काजळ, गळ्यात काळे मणी असलेला डोलर, कपाळावर चंद्रकोर, कानात कुड्या, हातात हिरव्या बांगड्या, एकदम ग्रामीण लुक केला होता. पदराच्या बारीक प्लेट करून पदर त्या नाजूक कमरेला खोचून दुसऱ्या बाजूने हातात टोपली घेऊन ठुमकत उभी त्याला पाहत होती. अव धनी, या की बिगी बिगी, भाकर आणली होती तुमच्यासाठी. कवाधरण काम करतासा थकला असाल, वाईनचं विश्रांती घ्या, भूक लागली असेल नव तुम्हाला, चला की. त्यांनी विचारलं तशी एकदम ठुमकत सांगत त्याला. झाली नोटंकी सुरू. हो येतो हा कारभारीन बाई, आलोच. तिला पाहून हातातलं काम ठेवलं आणि हसत खाली निघाला. अव तिकडं काय करता, या की बिगी बिगी इकडं. तो धावत खाली आला तशी ती शेतात निघाली. तो आलेला दिसला तशी त्याला मागे वळून आवाज देत तिच्या मागे यायला सांगत, अगं थांब ना, तिकडे कुठे निघाली? आश्चर्याने तिला शेतात जाताना पाहून आवाज देत तिच्या मागे पळत तो. त्यांचा जुना वाडा जिथे आत मालू राहत होती त्याच्या समोर मोठं आंब्याचं झाड होतं. आजूबाजूला पण बरीच मोठी मोठी झाडं लावून छान अशी वरमाई सजवली होती. शेजारीच पाटाच्या सोडलेल्या पाण्याचा खळखळाट, समोर हिरवागार पसरलेलं शेत आणि थंड हवा, मस्त वातावरण होतं. तिथेच झाडाच्या खाली चटई टाकून जेवणाची सोय केली होती. या बसा की धनी, कशी वाटली आमची अरेंजमेंट? अरेंजमेंट अरेंजमेंटला काय म्हणतात गावाकडे लोक? शब्द आठवत नव्हतं तशी एकटीच डोळे फिरवून आठवत ती, बेत व्यवस्था म्हणतात अरेंजमेंटला कारभारीन बाई. तो आठवण करून देत, हा बेत बेत तेच की, आठवतच नव्हतं बघा कधीपासून. हो, अशी मॉडर्न कारभारीन आली म्हटल्यावर असंच होणार ना. कोणती कारभारीन असा स्लीवलेस ब्लाऊज घालून शेतात धनी धनी म्हणत भाकरी घेऊन येते? तू पहिलीच असशील अशी. तिला हसून पाहत मागून मिठीत घेतो. आता हीच साडी होती ना माझ्याकडे, मी काय करू? आणि मला नाही येत ती नऊवारी साडी घालता. अशी चालून घ्या आता कारभारीन बाई. ती रुसून त्याला पाहत, हम्म, घेतो की चालवून, आम्हाला पण हीच कारभारीन बाई पाहिजे. बरं द्या आता खायला भाकरी, बाकी बेत लई झक्कास झालाय तुमचा.
तो खाली बसला तसा आजूबाजूला पाहून, हाय नव्हे मग आपलं कामच तसं असतंय नादखुळा. ती पण बोलत त्याच्या समोर येऊन बसली. आयत्या वेळी सुचलेल्या कल्पनेमुळे मॉडर्न कारभारीण बाईने जेवण पण मॉडर्नच बनवून आणलं होतं. भाकरीच्या जागी फुलके आणि झुणका, चटणीच्या जागी मठार उसळ आणि कोशिंबीर. पण त्याच्या धन्यांनी तो बेत पण गोड मानून घेतला होता. अशी गोड गोड कारभारीण भरवायला असेल तर कुणाला नाही आवडणार. निसर्गाच्या सानिध्यात स्नेह आणि प्रेमळ भोजनाचा कार्यक्रम एकमेकांना छेडत तर कधी हसवत पार पडत होता. जेवण झालं तसे दोघे झाडाला टेकून एकमेकांचा सहवास अनुभवत बसले होते. समर तिला तो वाडा आणि आजूबाजूच्या सगळ्या त्याच्या लहानपणीच्या आठवणी सांगत गप्पा करत होता. हिरा पण आजूबाजूला बसून सोबत करत होती. केशर सगळं ऐकत मध्ये मध्ये काही विचारत त्याला बिलगून बसली होती. गप्पा झाल्या तसं कुतूहल म्हणून सगळ्या शेतात फिरून कधी भाजी तोडायचं काम केलं तर कधी मातीत खेळायचं काम केलं, कधी त्याच्याकडून चिंचा काढून घेतल्या तर कधी झाडाचा बांधलेल्या झोप्यावर बसून झोप द्यायला लावला. तो पण तिचं सगळं काही ऐकून तिला हवं ते सगळं करत होता. मध्ये मध्ये खट्याळ रोमांस आणि तिला त्रास द्यायचं काम चालू होतंच. त्याशिवाय काय मज्जा ना. अहो हिरा, काय करते तू? थंड पाणी आहे, बंद कर ना नळ, भिजते मी सगळी. अहो ही बघा ना. केशर मातीचे हात धुवायला पाटाच्या सोडलेल्या पाण्याकडे हात धरून उभी राहिली तशी हिरा सवयीने नळ चालू करत. नेहमी गुणाजी तिला नळ चालू करायला सांगत तसंच वाटलं तिला आज पण. हिरा, नळ नाही चालू करायचा, गुणाजी आल्यावर कर हे. केशरने आवाज दिला तसं समर नळ घाईत बंद करून समोर तिला पाहत. अहो काय करताय? नको ना. अर्धवट भिजलेल्या समोर ती दिसली तसा तो पण तिच्यावर पाणी उडवून तिला भिजवत मस्ती करत होता. हिरा आणि समरने मिळून तिला पूर्ण भिजवून टाकलं होतं. हिरा स्टुपिड, काय केलं हे? सकाळी माझी ओढणी फाडलीस, आता पण सगळी साडी भिजवली माझी. तुला ना थांब बघतेस मी. आणि तुम्ही वरडा ना तिला, हसताय काय? त्याच्यावर वरडत केशर शेजारी पडलेली काठी घेऊन तिच्या मागे पळत. Run Hira, run, go from her. Keshar तिच्या मागे जायला लागली तसं समर तिला पळायला सांगत. काय केलं हे? तिला पळवलं कशाला? चांगलं बदडलं असतं तिला. आ तुम्ही तुम्ही आत कसे आलात? दार तर बंद आहे आणि माझ्या आधी कसे पोहोचलात? बाहेरून पळत ती रूम मध्ये आली तशी दार लॉक करून मागे वळली तर समोर तो. तशी दचकून त्याला पाहत. तुला सांगितलं ना खुफिया दरवाजा आहे तिथे, तिथूनच आलो. दोन्ही हात दारावर ठेवून हाताच्या मध्ये तिला अडकवून पाहत तो. भिजलेली ती आणि तिला मन भरून पाहणारा तो नजरेत कैद होऊन एकमेकांना पाहत होते. थरथर कापणारे तिचे ओठ आणि कांती आणि अनामिश नजरेने त्याला पाहणारा तो. केसातला भिजलेला गजरा केसातला भिजलेला गजरा त्या ओघळणाऱ्या पाण्यासोबत आपला सुगंध पसरवत होता. तसं तिच्या मानेवर ओठ टेकून त्याचा सुगंध नाकात भरून घेत तो. प्रेमाने तिच्यावर फिरणारी त्याची नजर तर लाजेने चूर झालेली तिची नजर. अहो सोडा ना, जाऊ द्या, खूप थंडी वाजते. त्याच्यात हरवत चाललेली ती. अहो सोडण्या हम्म सोडण्यासाठी थोडे अडवलाय रस्ता. तिच्या गळ्यावर आलेले पाण्याचे ओघात ओठाने टिपत तिला ओढत जवळ घेत तिच्या थंडगार पोटावरून हात फिरवला आणि तो खेचलेला पदर खाली सोडला. अहो मी. त्याच्या स्पर्शाने आवाज आतल्या आत विरायला लागला तशी त्याच्या हाताच्या विळख्यातून दूर होत ती. अहो सोडा ना. जाणारा तिचा मागून पदर पकडत तिला स्वतःकडे ओढत तो. खरंच सोडू? मागून तिला मिठीत घेत ओठांचे ठसे सगळीकडे उमटत तिच्या कानाला हळूच विचारत तो. त्यांनी विचारलं तशी ती एक नजर मागे त्याला पाहून नजरेने नकार देत ती आणि पुन्हा एकदा तिचा होकार पाहून मन आनंदाच्या नौकेवर स्वार होऊन बागडणारा तो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद मंडळी.